पहिल्यांदा पाय पडायला गेलो मी, म्हणलं देवा बस आता काम झालं. पण गणपतीला एक प्रार्थना केली की मला मागच्या मंडळी सारखं माझ्या डोक्यामध्ये सत्तेची मौज मस्ती आणि माज माझ्या डोक्यात शिरू देऊ नको. माझी प्रार्थना आहे गणराया तुला की मला जमिनीवर पाय ठेवून वागव आणि या कार्यकर्त्याची कामं करायची, सेवा करायची संधी मला दे. एवढं एवढीच प्रार्थना गणरायाच्या चरणी करून आलो. हा लोकसभेचा उमेदवार म्हणून मी तुमच्याकडे विनंती करायला आलो होतो की आपण मला सहकार्य करा आणि निवडून द्या. महाविकास आघाडीचं तथा इंडिया गठबंधनच्या सर्व घटक पक्षांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि आपण सगळेजण, ए फोटोवाला दादा, ए निळ्या शर्टवाला, शांत बस, गडबड नको करू. आज बाजार आहे का आपल्या गावचा? आता शांतता झाली. अठराव्या लोकसभेमध्ये मी आपल्या सगळ्यांना विनंती केली आणि विनंती करून बंटी बंटी शांत बस, विनंती करून सगळ्या महाविकास आघाडी गठबंधनच्या पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी या भोकरदन तालुक्याच्या तथा भोकरदन विधानसभा मतदारसंघातल्या काँग्रेससहित सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझी विनंती मान्य केली आणि या भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या वेळेला जी चोपन्न हजार मताची लीड होती, सध्याच्या माजी खासदाराला ती तुम्ही भरून काढली. या सगळ्या बहादर कार्यकर्त्याचे मी आभार मानायला आलो, आपल्याला धन्यवाद द्यायला आलो. या नेते मंडळीने नियोजन केलं, या मंडळीने खाली गावात आपापल्या परीने काम केलं आणि काम करून या इथे एक विजयाची पताका या भोकरदन मतदारसंघामध्ये लावली. कदाचित कोणी मला म्हणत असेल की फुलंब्री मतदारसंघामध्ये नंबर एकचे मतं मिळाले आणि सगळ्यात शेवटचा क्रमांक हा भोकरदनमध्ये मिळाला, पण मी त्याचा उलटा अर्थ घेतो. मला या फक्कड आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यावर खऱ्या अर्थाने अभिमान आहे की यांनी यांच्या गावातली पंचवीस ते पस्तीस वर्षाची सत्ता पालटून टाकली आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला निवडून देण्याचं काम केलं. मी आपले विशेष आभार मानतो. फुलंब्रीपेक्षाही खऱ्या अर्थाने तुम्ही मोठं काम केलेलं आहे. मोठं काम तुम्ही फुलंब्रीपेक्षाही मोठं काम या ठिकाणी केलेलं आहे. म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो. आपण सत्कार या ठिकाणी स्वीकारणार आहोत. मला माहित होतं जर माझा सत्कार अगोदर करून घेतला तर मग आणखीन चुळबुळ चालू होईल. मी व्यासपीठावरच्या सत्कार समितीला म्हटलं की आपण सत्कार सगळ्यात शेवटी ठेवू, सत्कार महत्वाचा नाही, ही मंडळी आली ही महत्वाची आहे. आपण सत्कार करणारच आहोत. आपल्याला पाच वर्ष हेच काम आहे. जनता जनार्दनाने आपल्याला आता लोकसभेवर पाठवलेलं आहे. आता आपल्याला खऱ्या अर्थाने काम करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचे.
हे कोपरं काहून अशांत राहतो काय अन्नदाते? ओ अन्नदाते, तुम्ही अजून जरा मागं व्हा ना अशी थोडीशी, याला हवा लागू द्या ना. हा, ते पंचवीस वर्षांना हवाच मिळाला ना, तुम्ही घाबरून राहिल्या. पण माझी आपल्या सगळ्यांना विनंती राहील की आपण कधीही काम सांगायचं मागे पुढे बघायचं नाही. आता इथून पुढच्या काळात आपण या माजी खासदाराची दहशत संपवलेली आहे, याला सगळ्या अर्थाने तुम्हाला श्रेय जातं सगळ्या मंडळीला, म्हणून काळजी करू नका. इथून पुढच्या काळात आपल्याला जोमाने कामाला लागावं लागेल. भोकरदनची निवडणूक ही खऱ्या अर्थाने मोठ्या ताकदीने आपण लढणार. आता राहिला प्रश्न, काही गावात आपण मायनस राहिलो, काही गावात प्लस झालो, काही गावात काय घोटाळे झाले काय नाही. मला एका एका गावाचा इतंभूत अभ्यास आहे, त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं, आपल्या कार्यकर्त्यांनी काय केलं, मला एका एका मतदान केंद्रावरची सगळी परिस्थिती माहिती आहे. पण आज आज गोड बोलायचं राहतं सगळं, काळजी करू नका. आज आपण सत्कार सन्मानाच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. तुम्ही एवढा उत्साह घेऊन इथं आले. आता कोणत्या मतदान केंद्रावर कमी मिळाले आणि कोणत्या जास्त मिळाले याला महत्व नाही आहे. याला महत्व आहे की आपण सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला आणि गोड जेवण केलंय सगळ्यांनी, म्हणून आज त्याचा खऱ्या अर्थाने सार आहे आणि आपण सगळेजण या विजयाला पात्र आहात, याचं सगळ्याला श्रेय जातं. म्हणून भोकरदन कमी पडलं आणि फुलंब्री वाढली हे डोक्यात ठेवायचं काय कारण नाही आहे. आणि म्हणून भोकरदनच्या जनतेने काळजी करू नये. आणि माझं विशेष लक्ष हे फुलंब्रीपेक्षा जास्त भोकरदनवर आहे, पुन्हा सांगून ठेवतो, काळजी करू नका. तुम्ही मोठा जीव मुठीत ठेवून काम केलेलं आहे, मला कल्पना आहे. दुपारपर्यंत तुम्ही जरा असे असे प्रेशरमध्ये होते, जेव्हा पाहुण्या रावळ्याला फोन केलाय आणि तिकडं बी पंजा चालला आणि इकडं बी पंजा चालला, मग तुमच्या गावात बी लागला चालायला. दुपारपर्यंत जरा काय होईन काय नाही, काय होईन काय नाही, सगळ्याला जरा असा चुळबुळ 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 होती, बरोबर आहे गुरुजी? आणि म्हणून मला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे आहेत तुम्हाला. तुम्ही मंडळीने ज्या पद्धतीने काम केलं ना, ते मतदारसंघातल्या इतर कोणत्याही काम मतदारसंघात झालेलं नाहीये. मी पुन्हा सांगतो आपल्याला, बबलूभाई आणि आमचे सांबरे साहेब इथं बसले, त्यांच्या मतदारसंघात सुद्धा तेरा हजार मताची लीड आहे, त्यांनी सुद्धा मोठं चांगलं काम केलंय. जालन्यामध्ये चांगली लीड आहे, त्यांनी काम केलंय. या जालना जिल्ह्यातले तिन्हीच्या तिन्ही मतदारसंघ काय म्हणले माहिती आहे आम्हाला? हे माजी खासदाराचा निरोप होता, लोकांमध्ये चर्चा दिली होती त्यांनी करून, आम्हाला साठ हजार मताची लीड ही भोकरदन विधानसभा मतदारसंघात राहणार आहे. जेव्हा मला एका पत्रकाराने सांगितले ते तर असे म्हणतात, म्हणलं त्यातले दोन शून्य कमी करा, आणि उलट झालं अजून की त्यांना तर लीड मिळालीच नाही, उलट एक हजार मताची लीड तुम्ही मला मिळवून दिली. हे फार मोठं काम आहे. पस्तीस वर्ष सत्ता घरात असताना ज्या माणसाला आपल्या मतदारसंघातला अंदाज आला नाही, याचा अर्थ तो माणूस किती हवेत असावा, किती हवेत असावा याचा विचार करा. अरे पेपर मी दिला, परीक्षेला किती मार्क पडतील ते विद्यार्थ्याला चांगलं कळत असतं. ते आल्या आल्या घरी आल्यावर काय म्हणतं, आजचा पेपर जरा जडच गेला, कारण त्याला उद्या शिव्या बसणार, त्याच्यापेक्षा आज थोड्या खाल्लेल्या बऱ्या. तो विद्यार्थ्याला कळतं की मला आजचा पेपर जड गेला का सोपा गेला. पस्तीस वर्ष ज्या माणसाने काम केलं त्यांना मग भोकरदनचा पेपर सोडवताना लक्षात आलं नाही. मला बहात्तर जनतेला धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी एका एका गावामध्ये परिश्रम घेतले. जरी एखादा गाव शंभर दोनशे मतांनी कमी असलं तरी राहिलेले मत आपल्याला मिळालेले ना, म्हणून याची काळजी नाही. आता काळजी मला पुढची आहे की खऱ्या अर्थाने तुम्ही निवडून दिलं इथपर्यंत बरोबर आहे, तुमचं काम तुम्ही केलंय, आता माझं काम चालू झालंय. दोन काम आहे, एक निवडणुकीचं काम आहे, दुसरं आमच्या जन-, जनता जनार्दनचं आणि मतदार बंधू आणि भगिनींचं काम आहे. हा बरं झालं ते बंद केलं, इकडं लयच लोक बसायले होते. निवडणुकीच्या कामात तुम्हाला एका वाक्यात उत्तर देतो. सगळ्यात अगोदर मला तो पंचायत समितीचा मेंबर निवडून आला पाहिजे याची काळजी आहे, जिल्हा परिषदचा मेंबर निवडून आला याची काळजी आहे, नगर परिषदचा नगरसेवक निवडून आला पाहिजे याची काळजी आहे आम्हा सगळ्या व्यासपीठावरच्या मंडळींना, कारण तुम्ही जीवाचं रान केलेलं आहे. आणि राहता राहिला प्रश्न, त्याला बंद करा, अरे बंद करा. राहता राहिला प्रश्न विधानसभेचा, काळजी करू नका, फार गडबड करू नका. इतक्या लवकर आपण पळत पळायला लागलो तर दमून जाऊ. कासवाची आणि सशाची गंमत माहिती आहे ना तुम्हाला? जरा दम धरा. मी दहा वर्ष दम धरला, किती? दहा. आणि पस्तीस वर्षवाल्याला खाली घेतलं. काळजी करायचं कारण नाही. म्हणून शंभर टक्के याच्यानंतर जालना जिल्ह्यातले पाचच्या पाच आमदार आपल्या महाविकास आघाडीचे, काळजी करू नका. मी फक्त भोकरदन पुरता नाही आता, हा तुम्ही नुसतं भोकरदन भोकरदन नका करू. आपल्याला पाच विधानसभा मतदारसंघ आहे जालना मतदारसंघ, जालना जिल्ह्यामध्ये, हे पाचीच्या पाची आले पाहिजे, राज्यात सरकार आलं पाहिजे. हे दोन्ही अंगानं चालतं ना, केंद्रानं आणि राज्यानं. तिथलं बदल होईल त्याची ना काळजी करू. कुठं केंद्रात मी गेलो आता ते होईल खालीवर, त्याची काळजी नका करू.
तुम्ही पाठवलं ना मला, आता तिथं काय लावायचं काय कुरतडायचं ते करतो आम्ही, पण इथं मात्र आता आपल्या हातात आहे. राज्यातली निवडणूक सुद्धा आपल्या हातात आली पाहिजे, राज्यात आपलं सरकार बसलं पाहिजे, याची काळजी आपल्याला आहे. आणि त्याची सुरुवात कुठून करायची आहे? भोकरदन पासून. हे डोक्यात ठेवलं पाहिजे आपण. आपण लगेच लागलं करायला, याचं असं झालं आणि त्याचं तसं झालं आणि याला तिकीट नाही आणि त्याला तिकीट नाही, ही काय तिकीट वाटप सभा आहे का? कुठे गेले आमचे रमेश शेठ? काळजी करू नका, आपल्याला जसं जसं वरचे नेते मंडळी आदेश देतील ते सगळे आपण पाळू आणि त्याचप्रमाणे पुढे काम करू. काळजी करू नका, कारण ही सगळी मंडळी आहे ना, ही सगळी मंडळी लोकसभेमध्ये आपले भांडणं किंवा आपल्यातला वाद ऐकायला आलेली नाहीये. इथून पुढे त्यांच्या डोक्यात आहे राज्यात सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार आलं. काय आलं पाहिजे की आमचा आमदार झाला तर माझ्या शेतात सुद्धा मला विहीर खोदता येईल, जी गेल्या दहा वर्षापासून बंद पडलेली आहे. मला घरकुल मिळेल, माझी संजय निराधार योजनेची फाईल मंजूर होईल, माझ्या कार्यकर्त्याला सन्मान मिळेल, हे या बिचाऱ्या कार्यकर्त्याला वाटतंय. म्हणून तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळे एकत्र राहू. आणि ते नाही एक राहिले तर मी आहे ना, आता तुम्ही कोण काळजी करू लागले? हा, मी सगळ्याला एका मुठीत बांधतो, तुम्ही चिंता नका करू. एका ठिकाणी बांधतो, त्याची चिंता नाही. हे सगळेच्या सगळे आता इथून पुढे माझं ऐकतील. मी इतके दिवस ऐकलं ना त्याचं, बाबा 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 किती ऐकलं मी. मी तेरा तारखेपर्यंत असा शांत होतो. आताही मला यांना काहीच बोलायचं नाही, पण यांचा आवाज यांच्यापर्यंत आला पाहिजे, ते काम मी निश्चितपणाने करेन. जनता जनार्दनाचा आवाज जो आहे ना तो यांच्यापर्यंत आणायला पाहिजे. बाबा हो, आपल्याला आता आपल्या लोकांची काळजी करायची. राजकारण आता मला बोरसे गुरुजीला धन्यवाद दिले पाहिजे. ते काय म्हणले बोलता बोलता, मरे हुए को क्या मानते. आता त्यांच्यावर बोलणं सोडून देऊ. काही जण मला काय म्हणायचे, असे दंड ठोकता. आता कशाला ठोकती तो रे दंड? एक लढाई संपली ना आपली, आता दुसऱ्या लढाईला जरा जोर बैठका काढून दे ना, जरा दम धरा ना, जरा काही खारी खोबरं खा. ती येते ना ट्रक तुमच्या गावाला येते का तिकडची, हिवाळ्यात येत असती ना. म्हणून मला आपल्याला सांगायचंय, काळजी करू नका, खूप संयमानं घ्या. यश आपल्या पदरात पडणार आहे, जनता जनार्दन आपल्या पाठीशी आहे. आपण संयमानं घ्या, आपण सगळ्याला एकत्र करू, सगळे बांधून घेऊ. काही असेल मतभेद सगळ्यात असतात, आपल्यातच नाही, त्यांच्यात आपल्यापेक्षा जास्त मतभेद आहे. भारतीय जनता पक्षामध्ये यावेळेला त्यांच्यातले बी ज्ञात अज्ञात लय माणसं होते पाठीशी. हे पडद्याच्या समोर आहे, त्याच्या पडद्याच्या मागं बरेच लोक होते की ज्यांनी मला न सांगता सुद्धा तिकडं काय उद्योग करायचे ते केलेले आहे. गुत्तेदाराला गुत्तेदारीच मिळायची नाही ना, सगळं स्वाहाच होतं ना. आणि म्हणून जे जमलं ते, ज्यांनी ज्याच्यात जमलं त्याच्यात आपल्याला सहकार्य. मग डॉक्टर, वकील, इंजिनियर, शेतकरी, शेतमजूर, अजून सगळ्या जाती धर्माची मंडळी, सगळ्यांना वाटलं की आपण मागे हटलो नाही पाहिजे. आता आमच्या मुकुंदरावने सांगितलं की खरं ते चारसो पार लोकांच्या डोक्यात आलं ना हे चारशे पार म्हणल्यावर त्याच्या आला आपले सगळेच कायदे बदलून टाकले, आपलं बी आहे ते जाईल. ही वस्तुस्थिती आहे मुकुंदराव, काही चुकीचं नाही बोलले तुम्ही, हे खरं आहे. आणि म्हणून खरं तर मी असं म्हणेल, ज्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला बटन दाबायचा, त्या, त्याचा खऱ्या अर्थाने उपयोग जर कुठे झाला असेल तर ते जालना लोकसभा मतदारसंघामध्ये झाला. सगळ्या समाजाने, आमचे मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, आदिवासी असतील, ओबीसी असतील, ओपनचे असतील, कुणीच मागं हटला नाही. तुम्ही बघा काय म्हणायचे शेवटी शेवटी अण्णा काय म्हणायचे माहितीये का? पहिल्याला म्हणे काही झालं तरी दिल्लीला असं म्हणायचे आमचा माणूस पडतच नाही, मुंबईला म्हणायचे आमचा माणूस पडतच नाही, आणि नंतर नाही काही झालं तरी दीड एक लाखांना निवडून येईल. आता तीन लाखाहून तर दीडवर आले ना त्या. शेवटी शेवटी काय म्हणले माहिती मतदान झालं पाच एक हजारानं कोण पण आम्हीच निवडून येऊ. पाच हजार, अरे तीन तीन लाख पाच पाच टर्म तुम्ही काढल्या आणि पाच हजारानं होत नाही पण आमचा माणूस निवडून येईल. ही म्हणायची लाचारी या मतदार बांधवांनी तुमच्यावर आणली आणि तुम्ही त्यांच्यावर ही वेळ आणली.
टीव्ही नाईनला धन्यवाद दिले आम्ही, त्यांनी ते दाखवल्यामुळे आमच्या लोकांनी पहिले जिंकल्या.
हा खूप पैसा पडल्या या. मी आणि राजूरच्या गणपतीला परवा जाऊन आलो आमच्या पुंगळे साहेबांकडे. मी राजूरच्या गणपतीला गेलो का तर म्हणलं तुम्ही आपल्याला प्रसाद दिला. लय दिवसांनी गणपती बाप्पाने पोट असं मोठं झालं. मी राजूरच्या गणपतीचं पाहिलं, खूप ऐकून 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 मोठं झालं आणि शेवटी गणपती बाप्पाने यावेळेला सोंड फिरवली. अशी सोंड फिरवली पूर्ण जालना लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या डोक्यात जाऊन सांगितलं कानात, बाबा हो या बारीनं पंजात बरं का, या गणपती बाप्पाला पहिल्यांदा पाय पडायला गेलो मी. म्हणलं देवा बस आता काम झालं. पण गणपतीला एक प्रार्थना केली की मला मागच्या मंडळी सारखं माझ्या डोक्यामध्ये सत्तेची मौज मस्ती आणि माज माझ्या डोक्यात शिरू देऊ नको. माझी प्रार्थना आहे गणराया तुला की मला जमिनीवर पाय ठेवून वागव आणि या कार्यकर्त्याची कामं करायची, सेवा करायची संधी मला दे. एवढं एवढीच प्रार्थना गणरायाच्या चरणी करून आलो. हा विचार केला नाही, कारण मला या इथल्या एकाही कार्यकर्त्यांनी पैसे मागून मतदान केलेलं नाही, म्हणून मला पैसे कमवायची गरज नाही. आणि मी सांगत होतो मागे की मला आईवडिलांनी पोटापुरतं दिलंय, मी खानदानी श्रीमंत आहे. मी बोललो बऱ्याच भाषणामध्ये, पोटापुरतं असलं की माणूस श्रीमंत असतो. जे जास्त करून ठेवायचं काम पडतं ते आपण गेल्यानंतर आपण गेल्यानंतर पोरं पण रडत नाही. इंदुरीकर महाराज सांगते ना आपल्याला. आणि म्हणून मला ते पैसे कमवण्यापेक्षा माणसं कमवण्यामध्ये इंटरेस्ट आहे, म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो. जाता जाता एकच मुद्दा आपल्याला सांगेल, की आता बऱ्याच जणांनी सल्ला दिला मला, अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे. याचा रामबाण उपाय एकच आहे की या भोकरदन विधानसभा मतदारसंघाची आढावा बैठक घ्यायची. कलेक्टर महोदयाला एक तर जिल्हाधिकारी कार्यालयात किंवा इथं एस डी एमच्या कार्यालयात, आणि सगळ्या योजनेचा आढावा घ्यायचा. कोणत्या तालुक्यात काय काम चाललंय, ते बंद कसं, ते चालू कसं आहे, याच्या संदर्भात अधिकाऱ्यांची एक आढावा बैठक घेतली पाहिजे. आणि तुमची मला मागणी यायच्या अगोदर मी जिल्हाधिकारी यांना काल निवेदन देऊन आलो की आमच्या शेतकऱ्याला बियाणं बोगस कुणी विकलं नाही पाहिजे, खतं वेळेवर मिळाली पाहिजे, औषधं वेळेवर मिळाली पाहिजे, बियाण्यामध्ये आव्हान घेतला गेला नाही पाहिजे आमच्याकडून, आणि खरीपाचं बँकेकडून तात्काळ कर्ज मिळालं पाहिजे. या सगळ्या भूमिका घेऊन मी आणि आमचे नेते मंडळी सगळे काल जिल्हाधिकारी जालन्याला भेटून आलो आणि त्यांना विनंती केली की आमच्या शेतकऱ्याला हे तात्काळ मिळावं. ते सुद्धा आपण काल मुद्दाम त्यासाठी करून घेतलंय. राहता राहिला प्रश्न, कोणीतरी म्हटलं बोलता बोलता इथं भाऊ आणि दादाची लई चालतीये. भाऊ दादाचा विषय संपलेला आहे, तुम्ही काळजी करू नका. भाऊ दादा हा विषय संपलेला आहे. आणि अजून एक विषय माझ्या कानावर आला, कोणीतरी म्हणले ते वाळ्या वाळू वाळू काय वाळू माफिया, काहीतरी नाव सांगितलं. हे काय असतं वाळू माफिया? ते ज्या ज्या मतदान केंद्रावर वाळू माफिया होते त्यांची व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे. सांबरे साहेब काळजी करू नका. हा, आणि आता याच्यानंतर वाळू माफिया असू द्या, गुत्तेदार असू द्या, जे जे कोण त्यांच्या ते कुठे येतात ना, इथं जाते कुठेतरी, काय म्हणतात तुमच्या घराला काय, हा त्या चाळीवर जातात, त्यांना सगळ्याला सांगून ठेव सांगून ठेवतो आता हवा का रूप बदल गया है, तुम्ही काळजी घ्या. याच्यानंतर जर का कोणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला त्रास द्यायची हिंमत केली तर त्यांच्या केसाला धक्का, तर आम्ही ताबडतोब पुढचा निर्णय काय करायचा ते करू, काळजी करू नका. हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तुम्ही सगळ्या मंडळीला माझी विनंती राहील, फक्त फोटो काढायपुरता आणि फोन करायपुरता खासदार नका ठेवू मला. हा, नाही तर इतके फोन येते माझा कान गरम होऊ राहिला आणि परत म्हणते उचलतच नाही महा फोन, महा उचललाच नाही फोन. अरे दादा काम सांग ना, काहीच काम नव्हतं, जेवले का आणि सध्या कुठे आहे? अरे बाबा नुसत्या फोनवर करू नका. मी ज्या ज्या वेळेला इथं आढावा घ्यायला येईल त्या त्या वेळेला तुम्हाला सगळ्याला बोलवेल. काहीही काम असलं लेखी स्वरूपात निवेदन द्या, त्या निवेदनाला काय देऊन त्याचा पाठपुरावा करायचा ती जबाबदारी आता इथून पुढे कल्याण काळेची आहे, ती काळजी करू नका. नाही तर फक्त फोन करायचा, सेल्फी काढायची, फोटो काढायचा, इथपर्यंत ठेवायचा असेल तर मी बी त्याच्यासारखाच होईन बरं, मागायच्यासारखा. हा, तुम्हाला सांगून ठेवतो, इथं काहीतरी काम झालं पाहिजे. जसं मी आता भोकरदनच्या पाणी पुरवठा योजनेबद्दल आम्ही एक तास मिटिंग घेतली त्या जिल्हाधिकाऱ्याची काल, तुला भोकरदन शहराला तात्काळ पाणी आलं पाहिजे. आणि कलेक्टरला सांगितलं पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात मंत्रालयामध्ये.
आमची मिटिंग लावा, चार पाच खात्याचे लोक एकत्र करा. हे खडकपूर्णा त्या खडकपूर्णा जे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं त्या लोकांना बोलवा आणि मुंबईमध्ये मिटिंग घ्या. सुरू केली आम्ही कारवाई. त्याला वेळ नाही लागत आपल्याला, त्याची काळजी करू नका. पण फक्त ह्याच्यात गुंतून पडायचं काम नाही आपल्याला, आपल्याला काम झालं पाहिजे, याची काळजी आपल्या सगळ्यांना करायची गरज आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. खरं तर मला महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांना, विशेषतः जेवढे महाविकास आघाडी घटक पक्ष आहे, मग शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, किंबहुना आपली आम आदमी पार्टी आहे, समाजवादी पार्टी आहे, आणि बाहेरून ज्यांनी पाठिंबा दिला जसे वंचितचे मुकुंदराव आले, या सगळ्या लोकांना विशेष आभार. मी सगळ्यांची परत एकदा वेगळी बैठक, आज फक्त आपला हा सत्कार.